माऊली ज्ञानेश्वराला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांना वाळीत टाकलं होतं. इंद्रायणीच्या डोहात सुद्धा स्पर्श करायची अनुमत नव्हती. आता दुनिया सगळी माऊली माऊली म्हणून चिखलात लोळणे घेते. हा ध्यानात असू द्या. ओदासाठी चला, आडवं जाऊ नका, मेंढक सगळं पुढे येऊन बसा. भक्तगण, दर्शन लाईन बंद झालेली आहे. चला, महिलांनी महिलांच्या बाजूला, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसून घ्या. वागलं करली, वागलं करली लोक सगळी वागले पसली बाजूला. ओदासाठी पुजारी या लागले आता तिकडं. ओदाच्या आधी येऊन बसावं. ओदाच्या आधी येऊन बसलं की आपली रोग पीडा संकट सगळी दूर होते. आता ओदाचा महिमा आहे, लक्षात असू द्या. हे बसा पटपट. हे मावशी मागापासून बोलायला लागली, बोलू नको. निबंध पाठ करून आली का काय? हा
काय बोलायचं?
उगा उगम कोरोना आला नाही, असं मधी मधी बोलल्यामुळे तर कोरोना आला. अव माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झाले काय? माणसात माणूस की नाही, कोरोना आला चुकीचं झाले काय? बायको राखना नवऱ्याचा मान, सुन करते सासूचा अपमान. पहिल्या महिला डुईवरला पदर कवा खाली पडू देत नव्हत्या.
होय.
आणि आताच्या
आताच्या घेतच नाही.
असू दे आता मावशी, घेऊ नका.
होय, आता साईड आले कुठले घेतले?
लगेच आज्ञाधारी होणार. पहिल्यातल्या महिला नवरा जेवायच्या आधी जेवायला बसत नव्हत्या. आताची जेवण करता करता दोन अडीच खात्या.
शाबास.
हा. पहिल्यातल्या महिला देवाला काय म्हणत होत्या?
काय बरं?
कुंकवाचा मान मजला पती गुणवान, आणि पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान. पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान.
पुजारी उदाला गेले तर आडवं कोणी जाऊ नका. हा, एकाच बाजूला. हे दादा, सांगितले म्हणजे तिथंच बसा. बाहेरची लोक बाहेर थांबा. सगळा खेळ माझा भगवंताचा उदवर आहे, लक्षात असू द्या. भगवंताचा उद आणि भंडारा महान गोष्टी आहेत. 4 नंबर पालखीचं कारभारी बाळू शिनगारे मामा आणि बाळू मामा सोबत फिरणार आमचं मंगू अण्णा आणि बिरू अण्णा, ही दोन लोक आता सध्या या बग्यात आहेत, लक्षात असू द्या. देवाच्या सोबत फिरल्या. आपण नुसतं देवाच्या पालखी बरोबर फिरतोय तरी आपण खुश आहे.
होय.
देवासोबत फिरायचा योग आला त्यांना. हा, पवित्र ते कुळ पावन तो देश तेथे हरीचे दास जन्म घेती. देवाच्या संगतीत राहायला पूर्वजन्मीची पुण्याई अखंड असावी लागते, ध्यानात असू दे मायबापो. हा, बाळू शिनगारे कारभारी, मंगू अण्णा, बिरू अण्णा यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. ऊन वारा पाऊस झेलत माझ्या भगवंताची बकरी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणार माझं मेंढक मंडळ आहे. त्या मेंढक्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा, सगळ्यांनी हात वर करा. आत असणारी, बाहेर असणारी पण. हा, जेवढी जिवंत आहे तेवढे करा, बाकीची राहू दे.
शाबास.
हा, आणि मोठ्यानं म्हणायचं, नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.